नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आयात आणि निर्यात यामधील फरक या घटकावर माहिती बघणार आहे. अर्थ बघा, आयात म्हणजे काय बघा, आयात म्हणजे परदेशातून माल किंवा सेवा आणणे, म्हणजेच परदेशातून आपल्या देशामध्ये एखादी वस्तू विकत घेणे किंवा परदेशातील माल आपल्या देशात आणणे या क्रियेला आपण आयात केली असे म्हणतो. एखाद्या देशातून आपल्या देशामध्ये वस्तू विकत घेणे म्हणजे आयात होय. उदाहरणार्थ सम-, समजा आपण अमेरिकेतून काही इलेक्ट्रॉनिक वस्तू मागवल्या तर ही क्रिया झाली आयात. निर्यात म्हणजे काय बघा, आपल्या देशातील माल किंवा सेवा परदेशात पाठवणे ह्या क्रियेला आपण निर्यात असे म्हणतो. उदाहरणार्थ समजा आपण अमेरिकेला काही औषधी वस्तू विकल्या असतील तर त्याला आपण निर्यात केले असे म्हणतो. किंवा आपल्या देशातील काही स्पेअर पार्ट्स गाड्यांचे किंवा आपल्या देशातील काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण समजा बाहेरच्या देशात विकल्या असतील त्या क्रियेला आपण निर्यात केली असे म्हणतो. दुसरा घटक बघा, पैसे प्रवाह. पैसे बाहेर जातात, आयात केल्यामुळे आपल्याकडचे पैसे हे बाहेर जातात आणि निर्यात केल्यामुळे बाहेरचे पैसे आपल्याकडे येतात, म्हणजे आपल्या देशामध्ये येतात. पैसे बाहेर जातात म्हणजे पैसे भारतातून बाहेर जातात आणि निर्यातमध्ये पैसे बाहेरून भारतात भारत देशामध्ये येतात. उद्देश काय बघा, आयात आयाताचा उद्देश आहे की आपल्या देशातील व्यक्तींचं गरज भागवणे, आपल्या देश आपल्या देशातील जे काही ग्राहक असतील त्या ग्राहकांचं गरज भागवणे हे त्याचं उद्देश आहे. आणि निर्यात करण्यामागे काय आहे बघा, की निर्यात करण्यामागे उद्देश आहे परकीय चलन मिळवणे. निर्यात केल्यामुळे आपल्याला परकीय चलन मिळते, हा त्याचा उद्देश आहे. परिणाम बघा, आयात केल्यामुळे व्यापार तूट वाढते आणि निर्यात निर्यात केल्यामुळे व्यापार अधिशेष वाढतो. उदाहरणे बघा, कोणकोणत्या वस्तू आपण आयात करतो. उदाहरणार्थ खूप साऱ्या वस्तू आहेत आपण जे आयात करतो, त्यातील काय उदाहरण कच्चे तेल आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत आणि निर्यातमध्ये औषधी आहेत आणि I T सेवा आहे ते आपण निर्यात करतो. तसं बघायला गेलं की खूप साऱ्या वस्तू आहेत आयात निर्यातमध्ये. आपण काही प्रमुख उदाहरण म्हणून या ठिकाणी दोन वस्तूंची नावं तुम्हाला दिलेली आहेत. त्यानंतर अर्थव्यवस्था, आयातमध्ये काय होतं बघा, देशातून पैसे बाहेर जातात, निर्यात केल्यामुळे देशात पैसे येतात म्हणजे परकीय चलन आपल्याला मिळते. सरकारी धोरणे बघा, आयात शुल्क, आयातमध्ये आयात शुल्क आकारले जाते. निर्यात केल्यामुळे काय होतं बघा, निर्यात प्रोत्साहन आपल्याला दिले जाते. फायदा, आयात केल्यामुळे आपल्याला ज्या वस्तू आवश्यक आहेत, म्हणजे आपल्या गरजा भागतात, अशा प्रकारच्या आवश्यक वस्तू मिळतात. आणि निर्यात केल्यामुळे काय होतं, जी डी पी वाढते आणि आपल्या भारताची जी कमाई आहे ती कमाई या ठिकाणी वाढते. व्यापार संतुलन, आयात केल्यामुळे तूट वाढते आणि निर्यात केल्यामुळे अधिशेष वाढतो. कर बघा, आयात करताना कस्टम ड्युटी भरावी लागते आणि निर्यात करताना कमी कर असतात. ठीक आहे, म्हणजे जास्त कर लादले जात नाहीत. पुढे पहा, विनिमय दर, आयात केल्यामुळे डॉलर मागणी वाढते आणि निर्यात केल्यामुळे चलन मजबूत होते. उद्योगावर प्रभाव कसा होतो बघा, आयात केल्यामुळे स्पर्धा वाढते आणि निर्यातीमुळे विस्ताराची संधी उपलब्ध होते. वाहतूक, आयात केल्यामुळे माल देशात येतो आणि निर्यात केल्यामुळे माल देशाबाहेर जातो. मग खूप सारे वाहतुकीचे प्रकार आहेत, जहाज असतील, हवाई वाहतूक असेल किंवा रस्ते वाहतूक आहेत किंवा रेल्वे वाहतूक आहे. ज्या ठिकाणी रस्त्याच्या माध्यमातून वस्तू पोहोचवता येतात तिथं आपण रस-, रस्त्याच्या माध्यमातून वस्तू पोहोचवतो. काही विभागामध्ये आपण जलमार्गाने जहाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी वस्तू पोहोचवतो आणि त्याचबरोबर, अ, विमानाच्या माध्यमातून, हवाई मार्गाने, रेल्वे मार्गाने देखील या ठिकाणी आयात निर्यातची क्रिया पूर्ण केली जाते. कागदपत्रे कोणते लागतात आयात करण्यासाठी? इम्पोर्ट लायसन आणि निर्यात करण्यासाठी एक्सपोर्ट लायसन असणं आवश्यक आहे. महत्त्व, आयातमध्ये मागणी भागवणे आणि निर्यातमध्ये परकीय चलन मिळवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये आयात आणि निर्यात यामधील फरक जे आपल्याला एक्झाम दृष्टिकोनातून अगदी सोप्या भाषेमध्ये लिहिता यावं त्यासाठी एकदम शॉर्टमध्ये छोटी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथेही आम्हाला फॉलो करा, जॉईन व्हा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.